आपण सर्वांना माझा नमस्कार. तर आज आहे वेळ आवस. तर आम्ही सगळ्यात पहिलं वांग्याची भाजी फोडणी केली होती. भरलेलं वांगं मसाल्याचं असं केलेलं आहे आम्ही. आणि आवऱ्या शेंगाची भाजी पण केलेली आहे. अशी भाजी केलेली आहे आणि भाकरी पण आम्ही चुलीवर करायला दोन तवे ते ठेवून आणि माझी आत्या करायली, मोठी आत्या भाकरी. तर आम्ही इतक्या 50 एक भाकरी केल्या होत्या अशा तव्यावर, दोन तवे ठेवून चुलीवर. आणि सगळे आमच्या आत्यानेच केल्या होत्या भाकरी आणि मी भाजल्या होत्या. अशा भाकरी पद्धतशीर अशा केल्या होत्या. आणि मग पुन्हा आणखीन वरण पण केलं होतं आम्ही, भात केला होता, आंबील केली होती.
आता जमलं की.
असं सगळं करून असं ठेवलेलं आहे चुलीवर. आणि आम्हाला शेताला जायचं होतं वेळ अमावस्या करायला. पटपट एवढ्या भाकरी सगळ्या करून घेतलेल्या आहेत आम्ही. भरपूर टोपलंभर भाकरी केलेल्या आहेत. आत्या भरपूर असं गडबड गडबड भाकरी करत आहेत. आणि मग आता हे अशा आम्ही दुर्डीमध्ये मी भाजायले भाकरी. तर दुर्डीमध्ये एवढ्या भाकरी झालेल्या होत्या, आम्ही काही मोजल्या नाहीत, तर पण 50 एक अशा भाकरी होत्या सगळ्या केलेल्या. 50च्या वरी असत्याल पण कमी नसत्याल. तर आम्ही अशा भाकरी एवढ्या दुर्डीमध्ये घेतलेल्या आहेत करून आता. आणि मग आता वरण पण फोडणी केलेलं आहे आम्ही, हे पण दाखवते. वरण तुरीचं वरण आहे हे. आणि तुरीचं वरण झाल्याच्यानंतर आंबील ते केली होती, पण आम्ही त्याची रेसिपी टाकलेली नाही, पण आम्ही पितानी तुम्हाला दाखवणार आहेत. आता हे सगळं आम्ही स्वयंपाक करून असेच पतेले आम्ही शेतात घेऊन चाललोत. आणि माझा लहाना भाऊ ट्रॅक्टर चालवायला आहे. ट्रॅक्टरमध्ये सगळं आम्ही सामान ठेवलेलं आहे असं. आणि सगळे आम्ही सगळ्या 7-8 जणी बसून गेलतो आम्ही. लहाना भाऊ पण, लहान्या भावाची बायको प्राची पण येत आहे. प्राची तर प्रत्येक व्हिडिओमध्ये असती, भाकरी करताना, डान्स करताना, सगळं करताना येते. आणि तिला गोड वस्तू भरपूर आवडतात खायला. अशा आंबील ते आम्ही सगळं असं बांधून घेतलं होतं, भात भाजी सगळं पतेल्यामध्ये. आणि शेताच्या वाटेने जाताना गेलतो, एवढं हिरवं वातावरण होतं, एवढं निसर्गाची देणंच आहे हे असं आपणाला सगळी.
माय म्हणजे भाऊजाई.
तर निसर्ग राजाच आहे. तर कितीतरी सुंदर भव्य वातावरण आहे शेताकडे जाताना. असं हे वातावरणामध्ये आम्ही गेलो. आणि वनभोजन म्हणतात ह्याला आम्ही, आणि वेळावस पण म्हणतात. हे आज अमावस्या, आता उद्यापासून पुष्यातला महिना सुरूच होणार आहे. असं ट्रॅक्टरवर आम्ही गेलतो, असं एकदम मजा वाटली आम्हाला. आणि मग आम्ही शेतात पोहोचलो असंच आता. आणि आमचं शेत पण दाखवणार आहेत आम्ही, पूजा पण दाखवणार आहेत आम्ही पुढे केलेली. तर असं गेलतो आम्ही शेतामध्ये. तर आता हे एवढं सुंदर वातावरणामध्ये कितीतरी येऊच वाटणं गेलं. आता आम्ही शेतात येऊन पोहोचलो होतो आम्ही असं. आणि मग ट्रॅक्टर आम्ही लावलं आणि सगळे हे सामान काढून घेतलेलं आहे ट्रॅक्टरमधलं आम्ही. पुन्हा आता समोरची पूजा त्या चालू करणार आहेत आम्ही करायला सगळं असं.
आता हे आमचं लहानपणीचं घर आणि हे आमचं शेत आमच्या वडिलाचं. तर दोन्ही भाऊ करतात हे शेत असं आमचे. तर हे म्हशीचा गोठा आणि राहण्यासाठी गड्यासाठी घर पण आहे. आता शेतामध्ये असं उमराच्या झाडाखाली महादेव पण आहे, ते पण बघायचं आहे आपणाला, दर्शन पण पूजा करायची आहे. आणि भाची माझी प्राची, तर ही पण शेतात आलेली आहे. आणि खूप लेकरं आहेत, पण ते सगळे शाळेमध्ये गेल्याच्याने आले नाहीत. तरी पण त्यांना मी हे सगळा व्हिडिओ दाखवल्याच्या नंतर खूप खुश होणार आहेत हे आता असे बघितल्याच्या नंतर. तर आम्ही हे सगळं शेतामध्ये उमराच्या झाडाखाली आम्ही पूजा ते केली होती. आणखीन खूप मज्जा आली होती हे शेतामध्ये जाऊन. दररोज जरी शेतात गेलं तर एकदम तब्येत चांगली असते. आणि मी ट्रॅक्टरवर बसून भाऊ उतरल्याच्या नंतर असा मी व्हिडिओ पण काढून घेतलेला आहे, छान एकदम मस्तपैकी आठवण म्हणून. तर खूप आवडते मला असं फिरायला पण बाहेर, असं शेतामध्ये जास्त, दुसरीकडे बाहेर फिरायला आवडत नाही. शेत आणि घरच आवडते मला. आणि माझ्या वडिलाच्या पादुकाची मी पूजा पण केलेली आहे अशी. माझे वडील तर मिलिटरीमध्येच होते, तर ते वयाच्या 14 वर्षामध्येच गेले होते. पहिलं अगोदर 14 वर्षाला जात होते. तर असे वडील आमचे ज्या दिवशी जन्मले होते ना, त्या दिवशीच वारलेले आहेत, त्यांच्या बड्डेच्या दिवशीच. तर मी सगळं ह्याच्यामध्ये दाखवत आहे. पूजा अशी करून घेतलेली आहे, विभूती आणि फुलं आणली होती मी घरूनच ह्यांच्या पूजासाठी मी, तर पूजा पण करून घेतलेली आहे. माझे वडील एवढे मनाने हे होते ना प्रेमळ, तर तसे आम्ही पण राहो. आणि हे महादेव आहेत, एकांतेश्वर आम्ही नाव ठेवलेलं आहे महादेवाचं. पाची पांडव पण आहेत उंबराच्या झाडाखाली, गळती पण लावलेली आहे महादेवाला. आणखीन भरपूर काही करायचं आहे आम्हाला ह्याच्या महादेवासाठी. तर आता ही गळती आता मी सुरू केलेली आहे अशी. आता असं गळतीसारखी चालू असते. आणि माझा भाऊ पण लहान दररोज पूजा करते महादेवाची. ह्या खूप महादेव पावते हे महादेव. ह्या महादेवाला कोणी घंटी पण लावतात, नवस झाला तर चांगलं आपलं सगळं चांगलं व्हावं म्हणून आम्ही पण लावतो कधी कधी. आणि हे मागे सगळं शेत हिरवं एकदम चांगलं वाटते. तर वातावरण आमच्या शेतामध्ये भरपूर असे आम्ही सगळ्यांनी पूजा करू.
ओम. स्वर्गीय श्री प्रल्हादराव गंगाधरराव डहाले, माजी सैनिक, जन्म 2/3 तिसरा महिना 1954, मृत्यू 2 तारीख तिसरा महिना 2017, राहणार मन्नूर. जय जवान जय किसान.
तर मग आता आम्ही असे दिवे ते फळ मुटके सगळे असे देवाला आणलो आहात घरोघर घरून करून. तर मग हे आम्ही मातीचीच, आपलं मातीचं सोनं असते आणि महालक्ष्मी आपण करून घेतलं, मातीच आपल्याला सगळं सोन्यासारखं करते. तर आपण हे असे महालक्ष्म्या पाच करून घेतलेले आहेत आणि पाणी ते ठेवलेलं आहे असं मटक्यामध्ये एकदम थंडगार. आता इथून तर आता उन्हाळ्यामध्ये पण पाणी पिऊ शकतो आपण मटक्यामधलं आजपासूनच. तर हे असं आंबील पण ठेवलेली आहे आम्ही आणि पाया पण पडून घेतलो तर आम्ही अगोदर अशी पूजा करून आणि मग आरती पण करायची आहे महालक्ष्मीची. तर आरती पण करणार आहेत आम्ही. तर दोघा भावांनी पण आरती केली होती अशी माझ्या. तर आम्हाला काही शेत नाही, पण भावाचं शेत आहे. तर आम्ही भावाच्या शेतातच दरवर्षी जातो वेळावस करायला. तर महालक्ष्मी प्रसन्न आहे सगळ्यावर आमच्यावर. तर आम्ही तिच्याच कृपेनं एवढं आपण पोट भरून जेवण करतो. तर अन्नपूर्णा माता, आपली रेणुका माता, महालक्ष्मी माता, तुळजामाय भवानी, आपले सगळे देवाच्याच आशीर्वादाने आपण हे अन्न ग्रहण करतो आणि आपल्याला भरपूर धन द्यावं ह्या काळी मातेनं, हीच माझी इच्छा आहे. तर अशी मग हरभऱ्याची भाजी पण घेतली होती मी शेतामध्ये एवढी. अगोदर पण शेतात भाजी करून आम्ही खालोत. आता थोडीशीच घेतली होती, फुलं पण आलेली आहेत, तर त्याच्यामुळं फुलं आल्यामुळं आम्ही काही जास्त भाजी घेतलेली नाही. तर हे असं हरभरं भरपूर आलेला आहे माझ्या भावाच्या शेतामध्ये.
राबतो भाऊराया मातीच झालं सोनं, नजर काढू कशी जीवाच लिंबलोण. राबतो भाऊराया मातीच झालं सोनं, नजर काढू कशी जीवाच लिंबलोण. मायेला पूर येतो पारूच मन जात गुला. राबतो भाऊराया मातीच झालं सोनं, नजर काढू कशी जीवाच लिंबलोण.
आम्ही ह्या पत्रवाळ्या जाळून टाकल्या जनावरांच्या तोंडात जाऊ नये म्हणून.
राबतो भाऊराया मातीच झालं सोनं, नजर काढू कशी जीवाच लिंबलोण.
आणि आमची स्वच्छता कशी वाटली ते नक्की सांगा. आणि माझ्या भावाच्या शेतात आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मायेला पूर येतो पारूच मन जात.
जय जवान, जय किसान, जय श्रीराम, जय वीर हनुमान.